या रूममध्ये आपण राहिलेलो आहे. आता <clears throat> सकाळ सकाळ आपण हुमायूँ डोम, जो वर्ल्ड हेरिटेज प्रॉपर्टीमध्ये येतो, तर तो पाहायला जाणार आहे. तर त्याचा वेळ सकाळी सूर्य उगवल्यापासून संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत, म्हणजे सकाळी 6:30 ते संध्याकाळी 6:30 6 असतो, पण तो प्लस मायनस होत असतो. तर 8, 8:30, 9 नंतर ते ओपन होत असावं अशी अपेक्षा आहे. तर इथून हार्डली 3-4 किलोमीटर अंतरावरती, तर ते आपण पाहायला जाणार आहे. कॅब राईड बुक होत नव्हती म्हणून आपण रॅपिडोवरनं टू व्हीलर राईड बुक केलेली आहे आणि टू व्हीलरवरून इथून 50-60 रुपये घेतात ते. ॲप्रॉक्सिमेटली 4-4.5 किलोमीटर इथून. इथून आपण तिकडे चाललेलो आता. टू व्हीलरवाला येतो आहे, एक 900 मीटर दाखवतो त्याचा डिस्टन्स. तो आला की आपण पुढे जाऊया. हुमायूँ डोमला आपण एंट्री केलेली आहे. इथं तिकीट काउंटर आहे. कॅशला 40, कॅशलेसला 35 आणि फॉरेनरसाठी कॅश 600, कॅशलेस 550. इथं आपण तिकीट काढणार आहे फॉरेनरसाठी, इंडियनसाठी. इथं QR code दिलेला आहे. हा QR code वापरून आपण ऑनलाईनमध्ये पेमेंट करू शकतो. 35 रुपये 82 पैसे जातात आणि कॅश पे केलं तर 40 रुपये जातात ते. त्यामुळे आपण QR code काढून त्याचं तिकीट डाउनलोड केलेलं आहे आणि आता इथून आपण पुढे जाणार आहे. <coughs> गेटवरती चेकिंग होते, आपल्या बॅगा चेक करतात. बॅगा चेक केल्यानंतर आता माझ्या बॅगामध्ये सेल्फी स्टिक होती आणि खायचा एक पदार्थ होता, तर ते आतमध्ये घेऊन जायला अलाउड नाही आहे. ही वर्ल्ड हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. ताजमहल जे आपण जगातल्या आश्चर्यांपैकी एक मानलं जातं, तर ते पण या हुमायूँ टॉमला पाहूनच बनवलं आहे असं सांगण्यात येतं.
इथे जर पाहिलं तर आपण म्युझियमचं तिकीट घर आहे. सुरुवातीला मी जिथं उतरलो तिथं म्युझियम आहे आणि इथून वर्ल्ड हेरिटेज प्रॉपर्टी साईट असल्यामुळे इथून ते तिकीट काढून आपल्याला या साईडने आतमध्ये जावं लागतं. समोर म्युझियम आहे, ती थोड्या वेळात ओपन होईल. ते नावं दिलेली आहेत. हुमायूँ टोम राईटला आहे, इजा खान टोम लेफ्टला आहे, बू हलिमा का मकबरा आणि बू हलिमा द्वार. समोरचं जे गेट बघतोय, इकडे एक टोम आहे, हा एक टोम आहे. हे वेगळ्या वेगळ्याचे प्रकारचे टोम आहेत. तो हुमायूँ गेल्यानंतर त्यांच्या पत्नीने हा टोम बांधला होता आणि त्याच्यानंतर त्यांची मुलं किंवा त्यांचे वारसदार होणारे राजा अकबर सोडला तर बऱ्यापैकी सगळे त्यांच्या वंशजाचे टोम इथं जवळपासच बांधलेले आहेत. ही भिंत कट करून आतमध्ये एंट्रन्स केलेली दिसते. ॲक्च्युअलमध्ये एंट्रन्स इथूनच असावी. आतमध्ये आलं की आपल्याला असे चार शैलीचे गार्डन दिसतात. तर चार शैलीचे गार्डन काय आहेत, काय असतात हे आपण थोड्या वेळात पाहूयात. हे आलं की आपल्याला हा थर्ड एंट्रन्स आहे. तिसऱ्या गेटमधनं आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मोठी मोठी झाडं दिसतात. बू हलिमा गेट इन्क्लोजर, हे बू हलिमा गेट आहे. तिकडे साईडला म्युझियम आहे, लेफ्ट साईडला, आणि समोर आपण चाललो आहे. वर्ल्ड हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळं खूप सुंदर असं मेंटेन आहे. तुम्हाला कुठं कचरा दिसणार नाही, कुठं साफसफाई नाही असं दिसत नाही. तर झाडंसुद्धा खूप छान असे मेंटेन केलेले आहेत. आणि झाडांच्या सावलीमधनं येणारी ही सूर्यकिरणं छान दिसतात. गेटमधनं आपण आतमध्ये आलं, चौथ्या गेटमधनं आतमध्ये आलं आपल्याला समोर इथं हुमायूँ डोम आपल्याला समोर दिसतो. बाजूला सगळं गार्डन आहे आणि इथं लिहिलेलं आहे कधीपासून कधीपर्यंत बनवलेलं आहे. 1965 to 72, 6 metre height. जो ॲक्च्युअल डोम आहे मधला, तर त्याची 6 मीटर हाईट आहे. हे जे गार्डन पाहतो आपण, संपूर्ण गार्डन आहेत.
फाउंटन खूप सुंदर आहे आणि फाउंटनमध्ये आलेलं पाणी ओव्हरफ्लो होऊन सर्व बाजूनी चाललेलं आहे. इथं जास्त स्लोप आहे त्या साईडने चाललं आहे, तिकडून चाललं आहे, तिकडून चाललं आहे, इकडून चाललेलं आहे. इकडे थोडी हाईट असल्यामुळे इकडून जात नाही आहे पुढे. म्हणजे या फाउंटनमध्ये आलेल्या पाण्यामुळं आजूबाजूला असलेले सगळे गार्डन हे पाणी देण्यासाठी सोय आहे. पहा, हा मेन दरवाजा आहे, इथून आपण वरती चाललो आहे. पायरींची हाईट पाहिली आपण तर जवळजवळ 1 ते 1.25 फूट एका पायरीची हाईट आहे. वरती आल्यावरती आपल्याला हा डोम दिसतो. खाली पैसे टाकलेले आहेत, मोबाईल पडायचा आपला. याला आतमध्ये एंट्री कधी आपण पाहूयातच. समोर दिसतो तो आपल्याला डोम. पूर्णपणे दिसलं तर हे संगमरवर आहे, पण हा जो आहे तो लाल दगड आहे. त्या साईडला मेन एंट्रन्स आहे. हा दरवाजा ओपन ठेवलेला आहे आपल्याला आतमध्ये जायला. जवळजवळ 6 ते 7 दरवाजे क्रॉस करून आपण इथं आलेलो आहे. ही जी शैली आहे पण भारी आहे. 6, 3, 400 वर्ष झाले जवळजवळ. हुमायूँचा मकबरा आहे हा, त्याला टोम म्हणतात. त्या साईडने एक एंट्री आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे टोम आहे. इथे एक टोम आहे, हे मकबरा आहे. इथे एक आहे. ॲज युजल लोकांनी घाण करून ठेवलेली.
जुन्या काळातलं दरवाजे. तिन्हीमध्ये नक्षीकाम सेम आहे, फक्त साईजमध्ये फरक आहे. हे मोठं आहे, ते मिडियम आहे, हे सगळ्यात लहान आहे. आपण इथं पाहिलं तर चार कोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या कबरी बांधलेल्या आहेत. मधली कबर आहे ती हुमायूँची आणि बाकीच्या ज्या कबरी आहेत त्या त्यांच्या वंशजाच्या किंवा रिलेटिव्हच्या. पण या दोन कोपऱ्यात जाऊन आलो. आता हा लास्ट चौथा कोपरा आहे. दोन कोपऱ्यामध्ये दोन दोन कबरी आहेत आणि दोन कोपऱ्यामध्ये तीन तीन कबरी आहेत. याच्यावरती पण पाहिलं तर ही डिझाईन आहे जी आता थर्ड नंबर पाहिली तशीच चौथ्या नंबरला पण आहे. हे संगमरवरामध्ये बनलेलं आहे आणि ही डिझाईन ॲज युजल लहान आहे. याच्यामधला फरक आपण पाहूयात काय असतो. आता या टोममधनं आपण एक्झिट होतो आहे. जर फाउंटन पाहिलं तर आपण इकडून नाही आलेलो, आपण आलो आहे त्या बाजूने. ती दिशा, ही एक साईड आहे. कोपऱ्यामध्ये असे छोटे छोटे बांधलेले आहेत. हे पावसाच्या पाण्यासाठी जाण्यासाठी जागा केलेली आहे. सगळीकडनं स्लोप येऊन यात पाणी जमा होतं आणि इकडून खाली जातं. जसं मी मांडलं, सर्व साईडला कारंजे आहेत. ओके, ही तिसरी बाजू आहे. आपण चौथी बाजू पण पाहूयात. आहे सुंदर टोम. खूप सारे फॉरेनर पण इथं पाहायला येत असतात. वर्ल्ड हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी खालनं जायला अशी जागा आहे. गार्डन वगैरे पण मेंटेन केलेलं आहे. हे पण छोटं थडगा इथं बांधलेलं आहे. कदाचित हा पण एखादा त्यांचा कोणाचा रिलेटिव्हचा असावा. ट्रेनचा आवाज येतो या साईडला, मेट्रो जाते या साईडला. निजामुद्दीन स्टेशनपासून खूप जवळ आहे.
आणि ह्या साईडला हा चौथा फाउंटन आहे, पण तो बंद आहे. चार फाउंटनमधनं सगळीकडे पाणी सर्क्युलेशन केलेली सिस्टीम आपण इथं पाहू शकतो. एका फाउंटनमधनं इथं सर्कल आहे, इथून परत सगळीकडे फिरतं, त्या फाउंटनमध्ये येतं, तिथून परत सगळीकडे फिरतं, त्या साईडला, त्या साईडला, त्या साईडला, असे चार ठिकाणी वेगवेगळे फाउंटन इथं बांधलेले आहेत. हुमायून टोम. हुमायून टोम जर आपण इतिहासामध्ये पाहिलं तर 1559 साली यांचा मृत्यू झाला होता. तर यांची बेगम हमीदा यांनी ठरवलं की आपल्या नवऱ्याच्या मृत्यूच्या प्रत्यर्थ आपण काहीतरी करावं, म्हणून त्यांनी हा हुमायूँ टोम बांधला. हुमायूँ टोम बांधण्यासाठी जवळजवळ 14 वर्ष लागले. त्याच्या आतला मधला जो सेंटर आहे तो बांधण्यासाठीच 8 वर्षाचा कालावधी गेला. आणि ह्या 8 वर्षाचा कालावधी करत असतानाच त्यांना वेगळ्या वेगळ्या आयडिया पण आले की आपण कसं करावं. तर त्यावेळेसची सगळ्यात महत्त्वाची शैली अख्ख्या भारतामध्ये कुठंच नव्हती, ती शैली होती चार भुजा ग्राउंड. म्हणजे चार भुजा म्हणजे चारही दिशांना असलेलं गार्डन. तर हे गार्डन आपण जर पाहिलं तर चार दिशांना मी तुम्हाला जसं गार्डन दाखवलं, त्याच्यातले ते फाउंटन दाखवले. तर हे फाउंटन वगैरे सुद्धा आपण पाहिलं तर हे खूप अप्रतिम बनवलेलं आहे. आणि हुमायूँ जर पाहिलं तर आपण हा बाबर यांचा मुलगा आणि अकबर यांचा वडील, तर त्यांच्या मृत्यूच्या प्रत्यार्थार्थ हे बनवलेलं आहे. पण याची शैली हमीदा बेगमनी कुठूनही घेतली नव्हती. ह्याच्यासाठी त्यांनी उझबेकिस्तानमध्ये बाबरचे असलेले समाधी ते सुद्धा ह्याच्यासमोर खूप लहान आहे, तर हे खूप मोठं आहे. ह्याच्यावरूनच ताजमहलचा नमुना आपण जर पाहिला तर आपण तो याच्यावरूनच घेतला होता आणि याच्याच क्रिएशननी ते बनवलेलं होतं. हा टोम गार्डन वगैरे हे सगळं पाहण्यासाठी आपल्याला कमीत कमी 1.5 एक तास तरी कालावधी हवा आहे. टोम खूप सुंदर आहे. हे खूप सारे फॉरेनर इथं हेरिटेज प्रॉपर्टीमुळं स्पेशली पाहायला येत असतात. तर अजून इथं आपल्याला वेगवेगळे थडगे दिसतात. हे त्यांच्या वंशजाचे थडगे आहेत. हे पहा, मकबरा म्हणतो आपण याला. नंतर नंतर बांधलेले आहेत. आणि जर आपण याला पाहिलं तर याचा रंग लाल आहे आणि ताजमहलचा रंग पांढरा आहे. तर याच्यामधला फरक असा आहे की ताजमहल हे पूर्णपणे संगमरवरामध्ये बनलेलं आहे आणि हा जो लाल दगड जो दिसतोय तो लाल दगड हा लाल वाळूंपासून बनवलेले दगडांपासून हे बनवलेलं आहे. त्यासाठी किती प्रयत्न करावा लागले असेल, किती काय काय करावं लागलं असेल. बॅक साईडला जर पाहिलं तर आपण नदी जाते, निजामुद्दीन स्टेशन जातं, याच्यावरनं नाव ठेवलेलं आहे निजामुद्दीन स्टेशन. आणि सुंदर असा टोम आहे, वर्ल्ड हेरिटेज प्रॉपर्टी आहे, मेंटेनसुद्धा खूप छान केलेलं आहे. तर या साईडला आलात तर आवर्जून प्रत्येकाने पाहावं. असंच आपण भेटत राहू आणि नवीन नवीन माहिती मी तुम्हाला देत राहीन. तर आपण आवर्जून माझे व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत जावा. Thank you.